एक जर दरिंदर म्हणाले की बाबा जरांगे पाटलाचा बोलता धणी कोण आहे म्हणजे जरांगे पाटलाला स्क्रिप्ट कोण लिहून गेले जरांगे पाटलाला बोलायला कोण लावायले तर लक्षात घे बाब्या जरांगे पाटलाला बोलायला कोण लावायले जरांगे पाटलाला बोलायला कोण लावायलाय का ज्या घरातली पोरगी लग्नाला लग्नाला येत असताना महत्वाची गोष्ट घरात तिच्या लग्नासाठी पैसे नाहीत त्यावेळेस हदबल झालेला बाप हा जरांगे पाटलाचा बोलता धणी आहे काल मार्क का जास्त पडले पण तो नोकरी लागला नाही आणि त्या पोराचे अनेक प्रश्न निर्माण झाले म्हणून त्या प्रश्नासाठी जॉब विचारणारा गोरगरीबाचा बाप जरांगे पाटलाचा शेतात पिकवलेलं पीक आहे त्या पिकाला भाव मिळत नाही म्हणून अर्धा लिटर रोगर स्वतःच्या घशात वतणारा आणि स्वतःची अंतयात्रा समजवणार संपविणारा स्वतःचा देह संपविणारा गोरगरीब शेतकरी म्हणजेच जरंगे पाटलाचा बोलता धनिये